शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील श्रद्धा अकॅडमीत बारावीत शिकणाऱ्या यश यादव या विद्यार्थ्यानं आत्महत्या केली होती. त्याला आज तीन दिवस लोटले असले तरी या प्रकरणातील रहस्य अधिकच खोलावर चाललंय. आज यशच्या अंत्यविधीचे धार्मिक विधी पार पडताच त्याचे कुटुंबीय आणि नातेवाईक थेट गावभाग पोलीस ठाण्यात दाखल झाले. यावेळी यश याच्या आईवडील आणि नातेवाईकांनी पोलिसांवर प्रश्नांचा भडीमार केला आणि मुख्यमंत्र्यांकडे सीआयडी तपासाची मागणी केली. इचलकरंजी शहरातल्या श्रद्धा अकॅडमीमध्ये यश यादव यानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप त्याच्या आईवडिलांनी केलाय. यावेळी त्यांनी थेट पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्याकडे तक्रार करत यशनं आत्महत्या केली नाही, त्याचा खून झालाय असा गंभीर आरोप केला. मात्र पोलिसांनी लेखी तक्रार द्या असं सांगितल्याची माहिती यशच्या कुटुंबियांनी दिली. यशच्या आईनं पोलीस उपनिरीक्षक पूनम माने यांच्यावरही गंभीर आरोप करत मुलाचा मृत्यू झाल्यानंतर पुरावे पद्धतशीरपणे नष्ट करण्यात आले आहेत असा ठपका ठेवला. या सर्व घडामोडींमुळे यशच्या मृत्यूकडे केवळ आत्महत्येचं प्रकरण म्हणून पाहणं योग्य नाही हे स्पष्ट होत आहे. दरम्यान यशच्या नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना चेतावणी दिली आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस अधीक्षकांनी केली नाही तर आम्ही सीआयडी चौकशीची अधिकृत मागणी करणार. या प्रकरणात आता आणखी काही रहस्य उलगडण्याची शक्यता असून पोलिसांनी योग्य दिशेनं चौकशी केली नाही तर जनक्षोभ निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच पोलिसांनी तपास योग्य रीतीनं करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या मुलाला न्याय द्यावा आणि अशा अकॅडमीवर कारवाई करावी अशी मागणी यश याची आई राणीदेवी यादव यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा मंत्रालयासमोर आत्मदहनाचा इशारा यशच्या आईवडिलांनी दिलाय. यावेळी यशचे नातेवाईक आशाराणी यादव, वडील अजय यादव, भाऊ हर्षद यादव, नातेवाईक सत्यपाल चव्हाण आदी जण उपस्थित होते.
ती गुन्हा दाखल झाला, कारण त्यांची अरेरावीची भाषा, त्यांनी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं.
पुरावे नष्ट केले.
एपीआय मॅडम पूजा माने त्यांच्यावर पहिला गुन्हा पहिला गुन्हा त्यांच्यावर झाला पाहिजे, कारण त्यांची उद्दाम भाषा, उर्मट भाषा, जे माझ्या बाळा म्हणजे समजा माझ्या बा माझ्यावर जे आले त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. पूर्ण पुरावे नष्ट केले, सगळं क्लीन केलंय. ह्यांची क्लीन ज्या वेळेस ह्या इन्सिडेंट घडतो त्यावेळेस त्यांची जबाबदारी असते की सील करायला पाहिजे, कारण त्याचे काहीतरी नमुने ठसे वगैरे सापडतात. ह्यांनी बायका लावून ते सगळं क्लीन केले, मग हे का केलं? पहिला हा मुद्दा आहे. पूर पूर्ण
पोलिसांच्या उपस्थितीत झाली क्लिनिंग.
पोलिसांच्या उपस्थित करायला पाहिजे होतं, आमच्या उपस्थित करायला पाहिजे होतं.
मुला पोलिंच्या
दुसरी तुमची मागणी काय असेल?
दुसरी त्या अकॅडमीवर पहिला गुन्हा पहिला झाला पाहिजे, श्रद्धा इन्स्टिट्यूट त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण का जा ही घटना घडल्यावर त्या म्हणजे पूर्ण कुटुंबाचे मालक तांबे सर आहेत, त्यांनी हे लक्ष घालायला पाहिजे होतं. पूर्ण जे जे कुटुंब आता संस्थापक आहेत म्हणजे तेच मेन कुटुंब आहे, तेच आई वडील आहेत, त्यांनी हे घडल्यावर त्यांचं कर्तव्य होतं पोलिसांना बोलवायचं, पालकाशी संवाद साधायचं, मग बॉडीला हात लावायचं.
पालकाशी इथं इथं पोलिसांना दवाखाना बोलवतो,
तिथं काही बोलव नाही, एखादी दवाखान्याची गाडी बोलवायची, ते गाडी बोलवली नाही, पोलाला माझ्या मुलाला टू व्हीलरवर आणले. यांची एवढे बरं राहू दे, तुम्ही ह्याची नाही बोलवलं ना दवाखान्याची, तुमची स्वतःच्या गाड्या होत्या का नाही? स्वतः सर यायला पाहिजे तिथं, तांबे सर तिथं यायला पाहिजे, कारण तुम्ही कुटुंब प्रमुख आहे, एक आई वडील तुम्हीच आहे सा, तुम्ही करायला पाहिजे ना ते. मग तुम्ही तुमची स्वतःची गाडीच नाही, मुलाला माझ्या टू व्हीलरवरून आणले दवाखान्यात, मग हे काय मग चाललंय तुमचं?
आता पोलिसांची काय चर्चा झाली?
आता पोलिसांची चर्चा झाल्या, आम्हाला न्याय हवाय आणि हे सगळं पूर्ण घातपाताचा प्रकार आहे, सखोल चौकशी झाली पाहिजे. हा प्री प्लॅन आहे सगळा, प्री प्लॅन म्हणजे प्री प्लॅन आहे. आणि ह्या मॅडम प्रत्येक वेळी तांबे सरांची बाजू घेऊन बोलतात, ह्या पूजा माने मॅडम, त्यामुळे त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पाहिजे, पहिला गुन्हा तिच्यावर दाखल झाला पाहिजे.
असताना मॅडमचा सहभाग
कारण मी आज माझं बाळ गमावलंय, उद्या कुठल्या आईनं बाळ गमवू नये, कारण माझं आज बाळ गेलंय का नाही ते मी काय म्हणजे काय त्रास भोगतोय हे मला माहिती आहे.
पुरावे पुरावे नष्ट करण्यात
आज माझा गोळा गेलाय, उद्या दुसऱ्या कोणाचा गोळा जाऊ नये ह्यासाठी मी लढते. माझं बाळ काय मी लढून माझं बाळ परत येणार नाही, पण माझ्या सारख्या आईंचं, माझ्यासारख्या बाळाचं म्हणजे शांत बाळांचं असे बळी जायला नको. प्रामाणिक बाळ जे असतात ना, जे अभ्यास करणारे शांत निर्मळ मनाचे, त्या बाळांचे बळी जाऊ नये. तुमचे पेमेंट एवढं घेऊन जर मुलांना तुम्ही जर टॉर्चर करत असाल, असं काय घडलं तेव्हा माझ्या एवढ्या एवढ्या वेळेत काय घडलं, एवढं टोकाचा निर्णय बाळाने घेतलं.
वर्षभरात काय नव्हतं.
आता तुम्हाला पोलिसांनी काय सांगितलं?
आता तुमचे काय असेल ती मागणी लेखी लिहून द्या. आणि त्या पहिला मी सांगितलं त्या मॅडमवर पहिला त्या तपास व्यवस्थित केलं.
त्यानुसार मेंटल कधीच
निवेदनाद्वारे त्याला का त्रास व्हायला का?
नाही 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 कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
नाही, एक वर्षभर त्याचा कधीच त्याचा प्रॉब्लेम नाही,
फक्त का नाही हे तेवढंच आदल्या दिवशी बोलला, पण मला तो सरांचा मोबाईल असल्यामुळे जास्त सांगू शकला नाही. मी उद्या जाणार म्हणजे दुसऱ्या दिवशी मी येणार होतो, त्यामुळे मला तिथं आल्यावर सांगणार होता तो, म्हणजे सरा म्हणजे जास्त बोलत, कारण भीती आहे ना.
कारण सरांचा मोबाईल असल्यामुळे त्या फोनवर सांगू शकत नाही.
साहेबांनी परवा काय म्हटले ते एकदा पळून आलतो मागच्या वेळी काय परवा तसं म्हटले, पळून आलं तर का आलता आणि त्यावेळी तुम्ही काय
हा.
त्यांच्याच टॉर्चरपणामुळे
तुम्हाला बोलला होता काय मॅडम?
त्यांच्या टॉर्चरमुळे आलता. म्हणजे त्यांनी ते त्याने म्हणजे आम्हाला काहीच सांगितलं नाहीये त्यांनी.
ते कोणालाच सांगितलं नाही. ते त्यांनी त्यांच्याकडून फोन आलेला.
एक एक मयूर मयूर. अरे बाबासाहेब बाई तिकडे गेला, इकडे पाठीमागे विचार ना प्रश्न.
पळून गेलेला म्हणजे पळून गेलेला म्हणजे तो आमच्या पळून गेलेला म्हणजे आमचा
अरे चेहरा तिकडे झाला, इकडे विचार. श्रद्धा अकॅडमीमध्ये आता मी पण एक पालक आहे.
म्हणजे ते पळून, आमचा मुलगा कसा पळून जाईल, त्यांच्या इथं होता.
मुलगा त्यांच्या त्यांच्या अकॅडमीमधून पळून गेलता, आमच्या घरातून गेला नव्हता.
हा, आणि मग तुम्ही जरा नॉर्मल व्हा, तुम्ही जर नॉर्मल झाला ना तर मग तुम्ही कसं करणार असं समजलं. मी जरा स्वतःची मनाची तयारी करून मग मी जरा शांत झाले. शांत झाल्यानंतर मग त्यांना विचारलं आम्ही काय झाले नेमकं आम्हाला सांगा. तर त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलाने असं असं गळफास लावून आत्महत्या घेतली केली आहे. मग मी म्हटलं शांत झाले दोन मिनिटं, म्हणजे मला एकदम असं कळलं नाही की हा कसा करेल, कारण एवढा शांत एवढा प्रेमळ आणि हा कसा करेल. बरं आमचं वाद नाही काय नाही, नॉर्मल कायम नेहमी हसत कर, मग असं का केलं असेल त्यांना असं मी विचार करत होते. नंतर त्यांनी मी सर तिकडे त्यांचे सर वगैरे होते, त्यांना मी दोन वेळा बोलवलं की सर तुम्ही इकडे आम्हाला बोलायचं आहे, तुमचं काय तर म्हणजे काय झालंय नेमकं मला सांगा. तर ते आलेच नाहीत माझ्याकडं. परत मी उठून गेले त्यांच्याकडं आणि त्यांना विचारलं काय झालं. मग ते म्हणले असं असं तुमच्या मुलाने सात वाजता आत्महत्या केलेली आहे, सात वाजता कळलं आम्हाला. मग मी म्हटलं त्या ज्या वेळेस तुम्ही माझं बाळ हे झालं का नाही त्यावेळेस तुम्ही म्हणजे बाळ माझा जिवंत होतं का संपलेलं होतं? तर ते म्हणले संपलेलं होतं. मग मी म्हटलं तुम्ही हात का लावला त्या बाळाला माझ्या? ज्या तुम्ही एवढ्या गोष्ट घडल्या तर त्यांच्या पालकांना बोलवा, पोलिसांना बोलवा, सगळ्यांना बोलवा, कॅमेरा बोलवा, तुम्ही मग हात का लावला? तर ते काय बोलणारच परत. परत मी म्हटलं माझ्या मुलांना असं असं मला रात्री सांगितलेलं मॅटर झालेलं, काय मॅटर झालं मला बघ बो म्हणजे मला ते ज्याबद्दल बोलायचं आहे आणि ते ते रेक्टर कोण आहेत त्यांना बोलवा फक्त इकडं मला. तर काय नाही झाले काय नाही, हेच पहिलं अगोदर आन्सर. त्या रेक्टरांना बोलवलं तर रेक्टर असे काय सांगायचं पहिलं. अहो म्हटलं तुम्ही मला सांगा म्हटलं काय झालंय काय नाही, काय प्रॉब्लेम, काय फोनचा काय प्रॉब्लेम झालाय, काय झालंय हे मला सांगा तुम्ही. तर ते मला म्हणतात की नाही काय झालेलं नाही, काय झालेलं नाही, काय झालेलं नाही असं बोलले आणि गेले. तिथं अजून एक सर होते, त्यांचं काय नाव माहित नाही, ते गोरे होते. तिथं मी तुम्हाला फोटो दाखवल्यावर मी दाखवून देते. त्यांना पण मी दोन तीन वेळा बोलवते, माझ्याजवळ एकदा पण आले नाहीत की का मी त्यांना बोलवते तर त्यांनी यायचं तर माझ्यासमोर. आणि म्हणे तुमचा मुलगा रात्री नॉर्मल होता वगैरे असं तसं. मग मी म्हणलं मग ह्यांनी सात वाजता झालेलं तर ह्यांनी मग मला पावणे आठला का कळवलं? एवढ्या वेळेत त्यांनी केलं का? पावणे नऊला म्हणजे आठ वाजून छत्तीस मिनिटांनी का कळवलं? एवढ्या वेळेत त्यांनी काय केलं? बरं झालं ना आमच्या बाळाने केलं ना, तुम्ही तसंच बॉडी ठेवायची. बरं तुम्ही पोलिसांना पण कळवलं नाही की तुम्ही हेच झाले.
दवाखान्यांना फोन
पोलिसांना दवाखान्याने कळवलं की असं असं झालंय. ज्यावेळेस तुम्ही बॉडी उचलताना शूटिंग करता की बाबांनो आपण ह्यांचे हे म्हणजे हे घ्यायला पाहिजे घ्यायला पाहिजे आपण शूटिंग, कारण आपण स्वतः बॉडी उचलायला लागलो म्हणून तुमची जबाबदारी आहे ते.
वर.
तुम्ही का त्यांचं ते हे केलं नाही, शूटिंग केलं नाही, फोटो घेतले नाही, काय नाही, काही सगळं घेतले नाही. बरं मला काय म्हणायचं आहे सरांना कुठलाही म्हणजे असा मॅटर झाल्यावर एखादी गाडी तुमचं एवढं
एवढं आपल्याला मीडिया.
हां.
शॉर्ट मध्ये.
त्याची आई आहे यश यादव, त्याची आई आहे बोलते. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मला काही माहीत नव्हतं. माझा मुलाशी मी शुक्रवारी त्यांना आठवड्यातून एकदा फोन मिळतो की शुक्र दर शुक्रवारी फोन बोलायला मिळतो, पण त्या दिवशी मा शुक्रवारी माझं त्याच्याशी बोलणं झालं. त्यांना मी सांगितलं होतं की मंगळवारी किंवा बुधवारी मी स्कूलमध्ये येणार आहे फी भरायला, तुला काय घेऊन यायचं आहे वगैरे असं सांगितलं होतं. इतर फोन तिथं अलाउड नाहीत वापरायला. मग दुसऱ्या मग त्याला कन जर तुम्हाला काय इमर्जन्सी बोलायचं असेल पालकांशी तर त्यांचे सरांचे रेक्टर जे असतात त्यांचे फोन देतात, त्यांच्याशी तुम आम्हाला कॉन्टॅक्ट एक दोन वीस मिनिट दो एक दोन मिनटं बोलायला देतात, म्हणजे काय इमर्जन्सी काम असले तर. तर त्यांनी त्या दिवशी सरांचा का फोन घेऊन मला कॉल केलेला, मम्मी उद्या येणार आहेस का? तर मी म्हटलं हो उद्या येणार आहे मी, तर तुला काय घेऊन यायचं आहे वगैरे ते. मग त्याला जे काय पाहिजे ते त्यांना मला सगळं म्हणजे काय आणायचं आहे काय नको ते मला सर्व सांगितलं होतं. पण बोलणं झालं. नंतर असं बोलता बोलता तो मला म्हणला की मुली मम्मी मला कॉलेजमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, म्हणजे मॅटर झालाय असंच त्यानं बोलला. मग मी त्याला एकदम घाबरले. मग मला वाटलं काय प्रॉब्लेम झाला मुला मुलांच्यात वगैरे काय झालंय का वगैरे असं त्याला विचारलं. तर तो म्हटला की मम्मी असं काही झालेलं नाही, वेगवेगळा मॅटर आहे, तुला उद्या म्हणजे उद्या येणार आहे म्हटल्यावर ते त्याच्यावर, कारण सरांचा मोबाईल होता म्हणून ते जास्त काही बोलू शकत नव्हते, कारण त्यांच्यावर इम्प्रेशन म्हणजे टॉर्चर असते त्यांना, म्हणजे काही बोलू शकत नाही तिथं विषय ते, त्यामुळे तो मला जास्त काही बोलला नाही. नंतर बाकीचं बोलणं आमचं झालं. मला ते युसीटची एक्झाम द्यायची आहे आणि मला ते I I T college मिळवायचं आहे, कारण ते इथं नाही आहे, ते दुसरीकडे आपण फॉर्म भरायला लागतोय वगैरे असं. मग त्याच्या संदर्भात चर्चा वगैरे झाली, नॉर्मल बोलला आणि फोन ठेवला शांतपणे, परत काही नाही. माझ्या दुसऱ्या दिवशी गडबड चालू होती की याच्याकडे जायचंय म्हणून सकाळी मी आवरत होती यायचंय म्हणून इकडं. नंतर सकाळी आठ छत्तीसला कॉल आला की मला हे मिस्टरांना की तुमच्या बाळाची तब्येत बिघडल्या आणि तुम्ही जरा या, आणि आत आतमध्ये घेतले. तरी आणि मी त्यांना दोन तीन वेळा परत रिटर्न कॉल केला की काय प्रॉब्लेम झालाय की आजार म्हणजे काय झालंय ते मला सांगा पहिला. नाही मॅडम तुम्ही इथं या मग तुम्हाला सांगतो. नंतर मी इथं आले, इथं आले येईपर्यंत मला काहीही माहित नाही काय झालंय काय नाही काय नाही. मला वाटलं नॉर्मली तो आजारी आहे किंवा उलट्या वगैरे काय असं काय झालंय वगैरे, म्हणून मी नॉर्मल झोपल्यासारखं होतं, निवांत झोपला होता. मी आले आतमध्ये आणि त्याला बघितलं की म्हणजे बघितल्यावर विचारलं म्हणजे काय म्हणजे अरे उठ मी आल्या वगैरे, तर ते बाळ माझं हलनच तिथं. मग माझं सगळं पूर्ण मोठ्यानं ओरडले, तिथं परत दंगा झाला, पडले. नंतर मला काही कळत नाही, दोन तीन वेळा पडले, डॉक्टरांनी आत नेलं, बीपी बघितला, ते परतचा प्रकार काय झाला मला काय आठवत नाही. परत त्या आतमध्ये डॉक्टरांनी मला समजावून सांगितलं की तुमचं बाळ थोड्या वेळ तुमच्या जवळ आहे, तुम्ही एक्सेप्ट करा की तुमचं.
मीही पालक आहे. माझा माझाही मुलगा अकरा बारावीला तांबे अकॅडमी म्हणजे श्रद्धा अकॅडमीमध्ये शिकत होता.
माझ्या मुलग्याचं नाव प्रणव रणबिसे. तर आमच्या मुलाला एक सहा महिने सुरुवातीची चांगली गेली, त्याच्यानंतर अकॅडमीनं त्रास द्यायला सुरुवात केली. त्रास त्रास म्हणजे काय, तर त्या अकॅडमीचा एक रूल आहे की तिथं मुलांना टॉर्चर करणे आणि मेंटल डिस्ट्रॉय करणे आणि मुलं जी मुलं दोन तीन डिव्हिजनच्या पाठीमागे असतात त्यांना त्रास करून काढून टाकणे, हा त्यांचा एक पूर्वीपासूनचा कार्यक्रम आहे. तर माझ्या मुलग्याला त्यांनी त्रास दिला आणि फेब्रुवारीमध्ये ज्यावेळेस मी मुलग्याला भेटायला आलो होतो, भेटलो मी आणि मुलग्याला सोडून मी गेलो. त्याच्यानंतर मुलगा माझा काहीतरी दा केस कापायला दाढी करायला बाहेर आला. तिथं तांबे सरांचा मुलगा अभिषेक आणि त्यांच्या सुनबाई सृष्टी मॅडम ते दोघे काय तर दुकानात खरेदी करायसाठी आले होते आणि आमच्या मुलग्याला तिथं बघितल्यानंतर त्याने त्याला काय तर असं आरवाचे बोलले की तू इथं का आलायस वगैरे असं. मग आमचा मुलगा म्हटला मित्रांच्या बरोबर आलतो, दाढी करायला आलतो, तर तेवढ्यासाठी म्हणून त्याला म्हणले तुझ्या वडिलांना बोलवून घे आणि तुला आम्ही काढून टाकणार आहे, तुझे मार्क्स हे कट करणार आहे. तर आम्ही मग आम्हाला फोन आला त्या क्षणावर तिथंच की तुमचा मुलगा आम्हाला बाहेर दिसलाय आणि आम्ही त्याच्यावर कारवाई करणार आहे, तुम्ही ताबडतोब या. म्हणलं सर आता मी तिथनं आलो आहे जस्ट, मी सकाळी नऊ साडेनऊपर्यंत पोहोचतो. तर सकाळी मी साडेनऊ दहापर्यंत पोहोचायच्या अगोदर आमच्या मुलग्याला हॉस्टेलमधून मारत वडत नेलं आणि त्यांच्या ऑफिसमध्ये नेऊन तांबे सरांचा मुलगा अभिषेक, कौंदाडे मॅडम, तिथले एम एस पाटील सर, तिथले क्लार्क चव्हाण क्लार्क, या चौघा पाच जणांनी मारहाण केली, अतिशय क्रूरपणे मारहाण केली, त्याला खाली पाडून लाथाबुक्क्याने मारहाण केली. आणि हे करत असताना कौंदाडे मॅडमने स्वतः सी सी टी व्ही बंद करायला लावले कॉलेजमधले आणि मारहाण केली. अशी घटना झाली आणि आम्ही पोचलो दहा मिनिटात, तो पण आमच्या मुलग्याला त्यांनी रस्त्यावर आणून त्याचं साहित्य सगळं बाहेर काढून ठेवलं होतं. मग आम्ही विचारणा करायला लागल्यानंतर आम्हाला त्यांनी दमदाटी केली, तुम्ही जर काय कारवाई केली असेल तर आम्ही मुलाचे मार्क्स कट करू, मुलाला नापास करू आणि त्याचं तुम्हाला दाखल्यावर लाल शेरा मारू. अशा पद्धतीनं त्यांनी आमच्या संग हे केलं. मग आम्ही घाबरलो, आम्ही मुलाचं शिक्षण शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून आम्ही गप बसलो. तरी पण आम्ही काय त्यांना जाब विचारल्यानंतर नंतर त्यांनी आम्हाला थोडं शिथिल करून आम्हाला शै शैक्षणिक मदत केली. परंतु आमच्या मुलग्याचे नीट्समध्ये मार्क्स कमी आले. आमचा मुलगासुद्धा साडेतीनशे चारशेच्या रेंजमध्ये होता, तर तो अतिशय खाली आला. मग आम्ही काय केलं, मुलाच्या जीवापेक्षा शिक्षण महत्त्वाचं नाही म्हणून आम्ही गप बसलो. मुलाचं दहावी बारावीपर्यंत परीक्षा होईपर्यंत कसं तरी आम्ही त्याला कोल्हापूरमध्ये नेऊन स्थिर स्थावर करत राहिलो. परंतु आमचा मुलगा स्थिर झाला नाही. आम्ही कुटुंब संपूर्ण आम्ही त्याच्यामध्ये डिस्ट्रॉय झालो होतो. आम्हाला खूप मानसिक त्रास झाला त्या गोष्टीचा. आणि आम्ही अकॅडमीला विचारल्यानंतर ते म्हणले ते मुलं अशीच करतात, मुलांचं हेच असतं या, आणि जर जमतच नाही तर यायचं कशाला, हे शेवटी आम्हाला ते सांगतात. तर आणि आमच्याकडून त्यांनी पूर्ण दोन वर्षाची शैक्षणिक फी, मेसची फी आणि हॉस्टेलची फी भरून घेतली. आणि त्यांचा वर्षाची फी होती नव्वद हजार, म्हणजे दोन वर्षाची एक लाख ऐंशी हजार शैक्षणिक फी आणि मेसची आणि हॉस्टेलची एक लाख ऐंशी हजार, असे जवळजवळ तीन साडेतीन लाख रुपये भरून घेतले आणि शैक्षणिक नुकसान केलं. आणि असा आमचा एकच मुलगा नाही, असे त्यांच्या अकॅडमीतून बरेच मुलकांना मुलांना पालकांना त्रास त्यांनी दिला आहे. परंतु आजपर्यंत कुठलाही पालक त्यांच्या या तक्रार करण्याला पुढे आलेला नाही. परंतु आज यांचा मुलगा गेलाय, आज यांचा मुलगा गेला, हे कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्याच्यासाठी मी स्वतःहून त्यांच्या पाठीशी उभा राहिलेलो आहे. मला कोणी बोललेलं नाही कोणी, आणि त्या माझ्या मुलग्याला अजून औषधोपचार चालू आहे त्या संदर्भात.
यांचा मुलगा पण अजून दवाखान्यात आहे.
त्यावेळेस आम्हाला त्यांनी धमकी दिली की तुमच्या दाखल्यावर आम्ही लाल शेरा देऊ, तुमचे मार्क्स कमी करू, त्याला फेल करू, मग आम्ही शैक्षणिक नुकसान होईल आणि नुकसान होऊन होऊन मुलाला परत वेगळं काय व्हायला नको, जसं आता ह्या मुलाचं झालं असं व्हायला नको म्हणून आम्ही गप बसलो. गेल्या गेल्या वर्षी.
की यश हा माझा जवळचा नातेवाईक आहे. मुळामध्ये नातेवाईकापेक्षा एक माझं कौटुंबिक नातं त्याच्याबरोबर ते आहे. आणि ह्या मुलाच्या बाबतीत जो घटनाक्रम झाला किंवा प्रशासनाच्या वतीने ह्या घटनेकडे जे बघायचा दृष्टिकोन आहे हा संपूर्ण संशयास्पद आहे. म्हणजे मुळात हा आत्महत्या आहे का घातपात आहे यावरती सुद्धा आमच्या नातेवाईकांची संशयता आहे. या बाबतीत झालेला घटनाक्रम विचारात घेता आम्ही काही उपप्रश्न पोलिसांना केले, त्या प्रश्नांची उकल झाली नाही. अद्याप प्रशासनाला त्या पोस्टमार्टममधून त्या घटनेची टायमिंगसुद्धा मिळालेली नाही. म्हणजे इतक्या पद्धतीनं ती घटना हाताळली जायला लागल्या. तर ह्या सगळ्या घटनेकडे बघता आमची एकच मागणी आहे की आम्ही पण पोस्टमार्टमसुद्धा इथं कोल्हापूरला केलं, इथं केलं नाही, R C C P R हॉस्पिटलला केलं. तर यामध्ये आमची एक प्रामुख्यानं मागणी की ही घटना एका वेगळ्या अँगलनं बघावी आणि ह्या घटनेचा सखोल तपास सी I D मार्फत करून आम्हाला न्याय मिळावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरा मुद्दा, यामध्ये काही प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सहभाग दिसून येतो. कारण पंचनाम्यापूर्वी पंचनामा करत असताना, आता सुद्धा आम्ही पोलीस स्टेशन आल्यानंतर पंचनामा करत असताना घटनास्थळाचा पंचनामा होतो, पण इथं प्रत्यक्ष पंचनाम्याला जप्त केलेला टॉय इथं दाखवून त्याच्यावरती सह्या घ्यायचा प्रयत्न झाला, परंतु तो टॉय त्या पंचनाम्याच्या वेळी दाखवला गेला होता का, ह्या सुद्धा घटनेच्या बाबतीत संशयता आहे. त्यामुळे आम्हाला ह्या काही गोष्टीतून संशय निर्माण झाला आहे. या संशयाचे पुरावे सुद्धा आम्ही गोळा केलेले आहेत. त्यामुळं कुठंतरी आमच्या मुलाला न्याय मिळावा किंवा आमच्या यशला न्याय मिळावा म्हणून आम्ही एस पी ऑफिसला उद्या भेटायला जातोय आणि या सगळ्या घटनेचा घटनाक्रम बघता आम्ही याचा तपास सी I डीकडे द्यावा आणि सखोल चौकशी होऊन ही ह्या म्हणजे अकॅडमीतली चौथी ते पाचवी घटना आहे. त्यामुळे इथून पुढे ह्या घटना होऊ नयेत आणि ह्या घटनेचा स्वतंत्र आणि सखोल स्वतंत्र चौकशी व्हावीच, परंतु सी I D मार्फत चौकशी अशी आमची प्रमुख मागणी आहे.